नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रताळाची पोळी कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. सर्वप्रथम एका कुकरमध्ये एक तांब्या पाणी टाकून घेऊ. कुकरच्या भांड्यात रताळे घालून घेऊ. भांड्यामध्ये पाणी घालायचे नाही. रताळे घालून टोपण लावून घेऊ. चार शिट्ट्या करून घेऊ. थंड करून घेऊ. आता आपले रताळ शिजलेले आहेत, एका ताटात काढून घेऊ. रताळाची साल काढून घेऊ. सर्व रताळांची साल काढून घेऊ. आता याला किसणीने किसून घेऊ. आपले रताळ किसून तयार आहेत. यामध्ये अर्धी वाटी गूळ घालून घेऊ. आता याला एका कढईमध्ये हे मिश्रण घालून घेऊ. याला चांगले परतून घेऊ. गूळ वितळेपर्यंत परतून घ्यायचे आहे. हे मिश्रण एकदम घट्ट झाले पाहिजे. आपले मिश्रण तयार आहे. याला थंड करून घेऊ. आता एक कणकेचा गोळा घेऊ. तो दोन्ही बाजूला पीठ लावून घेऊ. आता गोळाची पारी तयार करून घेऊ. त्यामध्ये मिश्रणचा गोळा भरून घेऊ. अशा प्रकारे गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता पोळी लाटून घेऊ. दोन्ही बाजूला पीठ लावून पोळी लाटून घेऊ. हलक्या हाताने पोळी लाटायची आहे. एकसारखी पोळी लाटून घेऊ.
आता पोळी भाजून घेऊ. मध्यम गॅसवर पोळी भाजायची आहे. दोन्ही बाजूला तूप लावून पोळी भाजून घेऊ. आपली पोळी टम फुगलेली आहे. रताळाची पोळी तयार आहे. मऊ लुसलुसीत रताळाची पोळी तयार आहे.